शिक्षकाची बदली!मुले धायमोकलून रडली! karmala तालुक्यातील केम येथील जिल्हा परिषद शाळेतील आपल्या आवडत्या शिक्षकाची बदली झाल्यानंतर त्या शाळेतील मुले मुली शिक्षकाला निरोप देताना धायमोकलून रडत असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. याबाबत वृत्त असं की, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील उपळी नंबर एक या शाळेत कार्यरत असलेले प्रल्हाद रामकिसन गरकळ या शिक्षकाची दोन वर्षापूर्वी karmala तालुक्यातील केम येथील शाळेत बदली झाली. या शाळेत त्यांनी दोन वर्षे उत्कृष्ट सेवा बजावली. यामध्ये ए टी एसच्या परीक्षेत विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केल्याने या परीक्षेत अनेक विद्यार्थी यशस्वी झाले. विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून परिचित झालेले प्रल्हाद गरकळ या शिक्षकाची बदली karmala तालुक्यातीलच पोत्रे येथील जाधव वस्ती झाल्याने या शिक्षकाला केम येथील शाळेतून निरोप देताना या शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शिक्षकाभोवती उभे राहत धायमोकलून रडू लागले होते. विद्यार्थ्यांसाठी समर्पण भावनेने ज्ञानदानाचं कार्य करणाऱ्या शिक्षकांवरती देखील मुले आपल्या आईप्रमाणेच प्रेम करतात हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. प्रल्हाद गरकळ या शिक्षकाला निरोप देताना काय घडलं ते पहा. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
फोन करतो.
काय लेकरं लईच रडाय.
परत येणार. मी काय तुम्हाला रात्री फोन केलता ना? हा, मी परत येणार, बरं कागद देऊन येतो मी, देऊन देऊन परत येतो.
हा, आता आता गप्प बसा, गप्प बसा, आता जाऊ दे सरांना.
मी पुढे येणार.
सगळीकडचं पलीकडे.
परत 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 येणार. परत
हा, आता बस, आता जाऊ द्या सरांना, उशीर होतोय आता.
मी परत परत येणार. तुमचं काय प्रॉमिस देतो मी, प्रॉमिस.
येते येते ते.
परत येणार, परत येणार.
अरे पुन्हा घेते, पुन्हा घेते ते.
अरे अरे गुरुजी आता गुरु हा माझ्यापेक्षाही चांगले गुरुजी आहेत.
हा,
हा?
बसा सर, हा.
हा, येतो येतो, प्रॉमिस प्रॉमिस करतो तुम्हाला, येतो.
बाय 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 करायचं, बाय बाय आता उलट.